तुम्ही आले आणि आम्हाला सर्वांना अ, तुम्ही इथं सहभागी करून घेतलं नारी शक्तीमध्ये, तुमचे सर्वांचे आभार. तुम्ही सांगितलं की तुम्हाला सगळ्यांना बोलवले वारुळवाडीला साडेनऊ वाजता.
काय समजलं?
हा, समजलं म्हणजे आम्हाला सांगितलं नारी शक्तीचा आपल्याला एक यात्रा काढायची आहे, मग त्यासाठी आम्ही जमलो होतो. खरं म्हणजे आता आमचं I P B I वगैरे आमचं सगळंच राहून गेलं, पण एवढा वेळ दिला, पण तुम्ही पण आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. येऊन माहिती झाल्या, खूप साऱ्या योजना माहिती झाल्या. वयोश्री योजना असेल, आपल्या आयुष्यमान भारत असेल, उज्ज्वला गॅस असेल, ह्या सर्व योजनांची माहिती दिल्याबद्दल आणि ती समजून पण मी घेतली आणि मी आता इतर माझ्या गावात जाऊन पण ती योजना खूप छान प्रकारे समजून सांगेल आणि मोदीची गॅरंटी खूप फुलफिल आहे अशी मी घोषणा करते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.